मांगडे कात्रज पुणे, निसर्ग गार्डन पुणे कात्रज यांचा वजीर आजच्या वडगाव हवेली मैदानात दाखल झालाय बघा. बॉस ना आला आज मैदानात, पण ते जागा चालवतोय असा वजीर मैदानात दाखल झालाय बघा. नमस्कार, काय नाव आपलं?
वैष्णव ड्रायव्हर संभाजीनगर.
आज कुणाला घेऊन आलाय?
ओमकारला.
ओमकार. चांगला पोहतोय का नाही? आज कसं नियोजन असेल?
आज ते बाणामान केलं.
किती मैदान हो इकडच्या भागामधले?
भरपूर मैदान झाले.
अनेक झालंय का नाही?
हो.
शेवटचं मैदान आटपाडीचं
आटपाडीला केलं आणि गावाकडे मैदान होतं, त्याच्यामुळे गावाकडे गेलो.
तिकडेच गेला. मला वाटते दोन दोन महिने तिकडे होता.
नाही, महिनाभर होता होईल तिकडे.
तिकडे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. एक्का पण मैदानात दाखल झाला बघा. हिंद केसरी एक्का आदतमध्ये बाक्यासोबत पेडगावचं एक हजार गाडीत एक नंबर केलेला एक्का. आदतमध्ये मोठं मैदान गाजवलं एक्कानं. आजच्या वडगाव हवेली मैदानात दाखल झालाय बघा.
तेजा पण आलाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये.
विठ्ठल नाना बोधे यांचा तेजाभाई पण आजच्या वडगाव हवेली मैदानात दाखल झालाय बघा. तेजा बकासूर वडगाव हवेली मैदानात दाखल झालाय बघा. बाक्या डॉन सोन्या पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या वडगाव हवेली मैदानामध्ये. महिब्या आजच्या वडगाव हवेली मैदानात दाखल झालाय बघा. महिब्या कसा आहे महिब्या? पैलवान कळंबी यांचा शंभू
त्याचं ते अंगावर ही काढले अजून गेलं ना.
आजच्या वडगाव हवेली मैदानात दाखल झालाय बघा शंभू. पाटील सुपणे यांचा टिटवी आजच्या वडगाव हवेली मैदानात दाखल झालाय बघा.